नमस्कार मित्रांनो, तर येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की एजे आता लीलाच्या प्रेमात पडल्यापासून लीलासाठी काय करू आणि काय नको असं त्यांना झालेलं आहे आणि प्रत्येक मोमेंट लीलासाठी कसा स्पेशल करायचा याचाच विचार त्यांना प्रत्येक वेळेला येताना आपल्याला दिसून येत आहे. आता लीलासाठी स्वतःच्या हाताने ते संक्रांतीनिमित्त हलव्याचे दागिने बनवणार आहेत. आता लीलाच्या माहेरी ते आलेली असतात. विश्वरूपला त्यांनी सगळे सामान आणायला लावलेलं असतं आणि घरी येऊन ते किचनमध्ये सगळं काही तयार करत असतात. तेवढ्यात लीलाचे आईबाबा म्हणतात की एजे काय करायचंय तुम्हाला, आम्ही काय मदत करू का, सांगा ना तुम्ही काय करताय. रेवती सुद्धा तिथे आलेली असते आणि ती म्हणते की एजे प्लीज सांगा ना काय करताय तुम्ही. एजे म्हणतो की मला लीलासाठी हलव्याचे दागिने तयार करायचे, तिची पहिली मकर संक्रांत आहे आणि म्हणूनच तिच्यासाठी स्पेशली मी माझ्या हाताने दागिने बनवणार आहे. रेवतीला आता खूप आनंद झालेला असतो, ती खूप एक्सायटेड असते. तिने यशला फोन लावलेला असतो आणि ती व्हिडिओ कॉल करून यशला दाखवत असते, अरे यश बघ ना, आज एजे स्वतः ताईसाठी ना हलव्याचे दागिने बनवत आहेत, किती छान आहे ना. आणि एजे प्रत्येक प्रमाण वगैरे व्यवस्थित मोजून घेत असतात आणि लीलासाठी अतिशय सुंदर असे दागिने बनवत असतात. खरं तर एजेंची ही प्रेम व्यक्त करण्याची पद्धत खूपच छान पद्धतीने दाखवण्यात आलेली आहे. नेहमी भांडणारे एजे आणि लीला यांना कधी वाटलंही नसेल की एकमेकांसाठी ते इतकं काही करू शकतात आणि स्पेशली लीलाला तर हे सगळं बघून खूपच आनंद होणार आहे आणि तिच्या आयुष्यात एजेंचं एवढं भरभरून प्रेम तिला मिळणार आहे. सो बघूया आता नेक्स्ट एपिसोडमध्ये लीलाची रिॲक्शन काय असणार आहे ते. अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.